रामनगरचे ग्रामदैवत असलेल्या श्री रामलिंग मंदिराच्या वार्षिक जत्रोत्सवानिमित्त रविवारी रात्री लहान रथोत्सव झाला. हा रथ रामलिंग मंदिर ते हनुमान गल्लीपर्यंत ओढण्यात आला असून भाविकांनी त्याची मनोभावी सेवा केली आहे. श्रीमती सत्यभागा चंद्रू नाईक यांच्या स्मरणार्थ कैलासवासी विलास चंद्रू नाईक अर्पित हा रथोत्सव आहे. या रथोत्सवाची सजावट अनंत रामा नाईक यांच्यातर्फे करण्यात आली आहे. आज सोमवारी संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत हरिकीर्तन होणार असून आठ वाजता प्रसन्ना वासुदेव घोडके अर्पित मधला रथोत्सव होणार आहे. या रथाला फुलांची सजावट कृष्णा देसाई बिरोडकर यांच्याकडून करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक चार रोजी सकाळी अकरा वाजता होम हवन, दुपारी चार वाजता श्रींचे रथारोहण आणि रात्री नऊ ते साडे अकरा वाजेपर्यंत हरिकीर्तन, रात्री बारा वाजता ज्योतिबा नाट्य मंडळातर्फे मराठी नाटक होईल. या मुख्य रथाला फुलांची सजावट संतोष देसाई, राज पॅलेस आणि शांडिल्य हेगडे यांच्यामार्फत करण्यात आले आहे. बुधवार दिनांक पाच रोजी दुपारी चार वाजता मुख्य रथोत्सवाला प्रारंभ होईल. त्यानंतर रात्री अकरा वाजता भवानी मंडळातर्फे ऑर्केस्ट्रा होणार आहे. गुरुवार दिनांक सहा रोजी रात्री अकरा वाजता श्रीराम नाट्य मंडळामार्फत मराठी नाटक होईल. शुक्रवार दिनांक सात रोजी रात्री अकरा वाजता साई मंडळामार्फत ऑर्केस्ट्रा होणार आहे. शनिवार दिनांक आठ रोजी रामनगरच्या मोरया मित्र मंडळामार्फत डान्स स्पर्धा होणार आहे.
प्रतिवर्षाप्रमाणे श्रीराम मंदिर व हनुमान मंदिराला विद्युत रोषणाई श्री कानकोनकर ब्रदर्स यांच्यामार्फत करण्यात आली आहे. तसेच या जत्रोत्सवाला सर्व भाविकांनी उपस्थित राहावे आणि श्रींचे दर्शन घ्यावे असे आवाहन देवस्थान समितीचे प्रदीप पित्रे, गुरुनाथ कामत, शरद चंद्र गुर्जर, ओमकार नाडकर्णी, अशोक यार्दी, रामलिंग विश्वस्त समिती, महाजन वर्ग आणि रामलिंग वार्षिकोत्सव समिती रामनगर यांच्यामार्फत करण्यात आलं आहे.